हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत का? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि पहा, आज सकाळपासून जे आहे तर पावसाचं आगमन झालेलं आहे. आणि हा जे आहे ना तर आता सकाळचा टायमिंग आणि मुलांचा चार वाजता स्कूलमधून सुटण्याचा टायमिंग, या दोन टायमिंगला जे आहे ना हे बरोबर येणार म्हणजे येणारच, याचं ठरलेलंच आहे. तर असो, त्याचे दिवस आहेत म्हणल्यास येणारच आहे. तर हे झालं सकाळचं. पण आता इकडं माझे जे आहे तर सकाळच्या डब्याची तयारी चालू आहे बरं का. तर मी इकडे बेसन पोळी बनवलेली आहे. बनवलेली आहे म्हणण्याच्या ऐवजी बनवतच आहे बरं का, कारण की सकाळी खूप घाई असते आणि त्यामध्ये कोणाला काही बनवून देऊ, त्यासाठी मग म्हटलं की ह्यांना जे आहे तर हेच करून देते, बेसनाचे चिले म्हणून ते केले. इकडं चहा पण केला आणि सगळं करून डब्बा वगैरे आवरला. तर इकडे तुम्ही पाहू शकता माझी परी जी आहे त्या स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि तिनं जर का रेनकोट घातला ना तर ती पूर्ण जोकरसारखी दिसते. त्यामध्ये आम्ही खूप हसतो बरं का. आणि तिची ॲक्टिंग तर अशी करते ती की खूपच वेगळी, म्हणजे ते रेनकोट घातला ना की की ते म्हणजे असं एकदम आपल्या जादू पिक्चरमध्ये कसं काहीतरी ॲक्शन करतात तसे करत असते. तर खूप सकाळी सकाळी छान वाटते. आणि त्यामध्ये आमचं चाललं होतं टॅचू काही काही असो चला. तर ती जोपर्यंत आहे तोपर्यंत छान वाटते. पण आता फायनली ती जी आहे आज निघालेली आहे. आणि आज त्यांचे पप्पा घरी आहेत, तर त्यांचे पप्पा त्यांना गाडीवरती घेऊन जाणार आहेत. पहायचे नखरे हे जे आहे ना, जोपर्यंत जात नाही तोपर्यंत जे आहे ते खूप छान हे करत राहते, नाटक करत राहते असो. आणि त्या रेनकोटने जे आहे ते पूर्णपणे ती जी आहे ना तर झाकून जाते बरं का. आता काय करणार, पाऊसच बाहेर तसा आहे. तर पहा पार्किंगमध्ये जाऊस तर पण तिचे नाटक जे आहे ते चालू राहते. आणि हे साईडला जे वरून काम चालू आहे बरं का, तर त्याचं ते काय टाकलेलं आहे असो. तर इकडे आता त्यांचे पप्पा जे आहेत तर त्यांना घेऊन जाणार आहेत. आणि सगळे गेले की त्यानंतर माझे जे आहे तर दारातली साफसफाई वगैरे करून घेणं हे तर आता आपलं रेग्युलरचंच आहे, तर ते कामं माझे चालू होते बरं का. आणि बाहेर म्हणताना तर पाऊस आहे चालू, त्यामध्ये जे आहे ना तर दारात खूप चिकचिक होते. आणि असं बी ते पुढचं माती वगैरे जे आहे ना तर ते पूर्णपणे फरचीवर आली की मग ते वेगळंच वाटते. तर म्हटलं अगोदर जे आहे तर टावेली सुकायला घालवतात, असं बी सुकणार तर नाहीत, पण थोडंसं हवेला घातल्याच्या नंतर थोडंसं हडपतील, त्यासाठी जे आहे ते मी टावेली बाहेर नेऊन घातल्या. आणि तसंच म्हटलं आता घरात येण्याच्या ऐवजी जे आहे तर बाहेरचं लगेच दार पण धुवून घ्यावा, म्हणजे एकदा आतमध्ये आलं की मग आतमधलेच कामं असतात. आणि सकाळची साफसफाई खूप महत्त्वाची असते, जेवढं आपण फास्ट करून घेता आणि किंवा जेवढं सकाळचंच पटकन आवरतात तेच चांगलं आहे बरं का. तर इकडं माझं जे आहे तर आता चाललं होतं, म्हणलं बादल्या भरून आणा, कारण की आज जे आहे तर पाईप वगैरे काय मी बाहेर लावणार नाही, कारण की पाईप लागायला तिथं पंधरा मिनटं जातात, त्यापेक्षा आपल्या दोन बादल्या आणल्या आणि अशा ओतून दिल्या तरी पण दार जे आहे ते पूर्णपणे स्वच्छ होऊन जाईल, कारण की सकाळीच मी जे आहे ते झाडून घेतलेलं होतं बरं का. तर इकडं तेच केलं आणि मग म्हणलं की आज धुवूनच काढते. मग एकदा धुवून काढलं ना की टेन्शन जातं. आणि असे मुलं वगैरे गेले की मग दार एवढं काय आता बाहेर घाण होत नाही, कारण की मी एकदा आतमध्ये आली की नंतर बाहेर काही जात नाही, असं आहे. तर इकडं माझं दार धुवून झालेलं आहे आणि काल पिल्ल्याच्या रिबिनी ज्या आहेत ते मी धुवून ठेवलेल्या होत्या आणि त्या घरात आणायच्या, म्हणजे मी काल आणल्याच नव्हत्या, मग त्या आणून ठेवल्या. आणि आता इकडं जे आहे तर माझं चालू झालेलं आहे इथलं आवरायचं, बाहेरचं झालेलं आहे आता इथलं. तर मी म्हणता रोजच तर तुम्हाला सांगते, आता हे रोजचंच आहे, किती पण आवरून जरी ठेवलं तरी इथलं जे आहे आहे तसंच होतं. पण आता सकाळचं जे आहे तर कपडे वगैरे व्यवस्थित ठेवायचे असतात. तर चालू झालेलं आहे माझं <laughs> सकाळचे कामं. आणि कसं ना माझी जे आहेत आणखीन देवपूजा वगैरे पण राहिलेले आहे, पण म्हणलं अगोदर घर वगैरे आवरून घ्यावं आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाली की मग एकदा देवापाशी बसलं, घर स्वच्छ असलं की काहीही वाटत नाही. नाहीतर मग कधी कधी काय होतं, अचानक कुणी जर का आला आणि घर आवरायचं असलं की मग खूप टेन्शन येतं की आपलं घर राहिलं आवरायचं असं आहे. आणि तिथं कसं होतं, एकच रूम असल्यामुळे जे आहे ना ते किती पण आवरून ठेवू द्या तर मग ते असं पसारा पसारा दिसते. त्यासाठी जे आहे तर मग म्हटलं की अगोदर आवरून घ्यावा, त्यानंतर बाकीचे काम करावं. तिकडं माझ्या चाललं होतं कपड्याच्या घड्या घालणं असं आहे. आणि तर कामं तर माझी चालूच आहेत, पण काय झालं आहे ना की आज मिस्टरांची पण तब्येत थोडीशी जी आहे तर खराब आहे किंवा त्यांना कामाचा पण कंटाळा आला आहे, तर मग त्यांनी पण आज सुट्टी घेतलेली आहे बरं का. तर ते पण घरीच आहेत. म्हणलं मग माझे जर का सकाळचे कामं मी आवरून घेतले तर मग ते आले म्हणल्याच्या नंतर दुपारचा स्वयंपाक वगैरे किंवा कुठं बाहेर वगैरे जर का जायचं म्हणलं तर मग माझे कामं आवरलेले असल्यास मला बरं होते ना. नाहीतर मग आपल्याला कुठं बाहेर जायचं म्हणलं आणि घरातले कामं राहिलेले असले की मग त्याचा पण खूप कंटाळा येतो. असो तर बाहेर पाऊस चालू आहे, जाणं होते की नाही नाही सांगता येत, तर बघू काय होते काय नाही. आणि कसं आहे ना तर इकडं फ्रीजवरचं मी आवरून घेत आहे, पण माझी पण सवय एक वेगळीच आहे बरं का. आता दुसऱ्यांची तर काही नाही सांगू शकत, पण मी माझी तर खरं सांगते तुम्हाला. कुठलीही गोष्ट घेतली की माझ्या कानातले असू द्या किंवा मेकअपचं कुठलंही सामान असलं तरी मी काय करते, घेते आणि फ्रीजवर जे डबे दिसत आहेत तुम्हाला तर त्यामध्येच ठेवून देते. तर त्यामध्ये मग कुठलीही वस्तू असू द्या, गळ्यातली असू द्या, कानातली असू द्या, बरेच वेळा. आणि रील्स करायचे असले की मी काय करते, प्रत्येक गोष्टी घेते आणि तिथेच ठेवून देते आणि मग त्यानंतर जे आहे तर मी आवरायला लागते, असं आहे. तर का तर कसं होते, कधी कधी रील्स करायचा असतो आणि मेकअप वगैरे करून झाला की कधी कंटाळा येतो, नंतर मग ते व्यवस्थित ठेवायचा. तर चला इकडचं जे आहे तर माझं आवरलेलं आहे, तिकडे मी मला आता आंघोळ करून घेणार आहे. तर त्यासाठी मी कपडे काढून घेतले, आता लगेच दार लावून घेणार आहे, कारण की आता आवरून तर झालेलं आहे, पण आधी स्वतःचं आवरून घेतलं म्हणजे मला देवपूजाला हे होऊन जाईल. तर देवपूजा राहिलेली आहे बरं का आज. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर आता आवरून घेते आणि त्यानंतर लगेच देवपूजाला बसते. आणि खूप लेट झाला बरं का मला, साडेदहा झालेले आहेत आंघोळ वगैरे करून. तर असं. आणि आज जे आहे तर आता बारा वाजेपर्यंत जे आहे ते वाचन वगैरे माझं चलल. तर मेन महत्त्वाचं, किती पण फास्ट आवरलं तरी पण सकाळचा टायमिंग फास्ट होऊन जातो आणि त्यामध्ये नेहमी कोणी ना कोणीतरी येत राहतं, तिथं पण जाऊन बोलायचं असतं असो. तर मी माझ्या अगोदर केस वगैरे विंचरून घेईन आणि त्यानंतर जे आहे ते देवपूजेला सुरुवात करेन. पण मी काय केलं होतं माहिती आहे का, मागे ना एक लिपस्टिकचे सेट ऑर्डर केले होते बरं का मी. तर ते जे आहे ते खूप छान होते, पण काय झालं माहिती आहे का, तर माझे जे आहे तर असे दोन तीनच कलर होते त्यातले जे मला खूप आवडत होते आणि बाकीचे जे कलर होते ना तुम्हाला सांगते माझ्यात यूज करण्यातच आले नाहीत. त्यामुळे जे आहे ना तर ते जाग्यावरती ठेवून ठेवून जे आहे ते ठीक झालेले आहेत आणि काय उपयोग ना त्याचा. आपण किती आवडीनं घेतो की कुठं जर का बाहेर वगैरे जायचं म्हणलं किंवा आप आपण असं पण रेग्युलर पहा कुठली साडी वगैरे घातली तर आपण मॅचिंग लिपस्टिक लावतो किंवा जे आपल्याला पाच पण आवडून ती लावतो. तर माझं काय झालं ना की मला जास्त डार्क कलर आवडत नाहीत बरं का. लिपस्टिकचे तरी शेड मला डार्क नाहीत आवडत, फेंट आवडतात, कारण की ते दिसायला पण छान दिसतात आणि डार्क लावले की असं खूप वेगळंच वाटतं ते मला, असं आहे. तर आता ज्याची त्याची चॉईस असते. तर ते मागवलं तर आहे, पण माझे दोन तीनच जे आहेत ते सेट त्यातले संपलेले आहेत आणि बाकीचे आहेत तसेच आहेत, पण ते ठेवून ठेवून ठीक झाले आणि मग त्याचं काय काम ना, तर असं आहे. आणि कधी पण मी तर म्हणेल की आपल्याकडे रेग्युलर वापरण्यासाठी जे आहेत आपल्याला जे कलर आवडतं ना तर तेच नेहमी आपण घ्यायला पाहिजे. ते हे पहा, हे आहेत ते सेड जे खराब झालेले आहे ठेवून ठेवून आणि माझे जे तीन सेड होते ते जे आहे ते संपलेले आहेत बरं का. <laughs> तर आता असं झालेलं आहे असो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे बाहेर पाऊस आहे की नाही ते नक्की सांगा, कारण की आज तुम्हाला सांगते मी न्यूजवर पाहिलेलं आहे तर सगळीकडेच सांगितलेला आहे पाऊस, पण कसं नक्की विचारते की आहे की नाही नक्की सांगा असो. आणि बायाची सगळ्यात जास्त आवडीची चीज म्हणजे लिपस्टिक, सिंदूर, मेकअप अधुरं राहतं ज जोपर्यंत आपण लिपस्टिकला वापरत नाही तोपर्यंत. तर चला, माझी तर लावून झालेली आहे, आवडीचे शेड पण संपलेले आहेत, तर ते मी रिटर्न मागवणार तर आहेच. तर पहा अशी दिस.